नमस्कार एम ट्वेंटी फोर सिंधू न्यूजमध्ये आपले स्वागत आहे मी रहीम शेख जिंतूर शहरातील पोलीस स्टेशनमध्ये राजेश चक्कर पाटील यांच्या विरोध अक्षता पाटील यांनी गुन्हा नोंदवला होता मात्र त्यांना अटक झाली नाही यासाठी जिंतूर शिवसेना कार्यालयावर सर्व एकत्रित येऊन शिंदेगड शिवसेनेचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत व महिला तालुका प्रमुख अक्षता पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपले मत व्यक्त केले यावेळी शहर प्रमुख पांडुरंग घुसळे महिला शहर प्रमुख जया यादवराव थिट्टे गजानन गीते अशोक देशमुख अंकुश घुगे सखाराम पालवे किशन घुगे इत्यादी उपस्थित होते पाहूया आपण त्यांची खास मुलाखत बातमी आवडल्यास सबस्क्राईब लाईक व शेअर करा कमेंट करा धन्यवाद आणि मला असं म्हणजे आज माझं असं आहे की त्यांचे दोन्ही पण मोबाईल त्याच्यानंतर माझं जे सिम कार्ड ते यूज करत आहेत ते आज जप्त झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे तात्काळ आणि सोळा तारखेची गोष्ट आहे सोळा तारखेपासून जो माझं जे कार्ड होतं ते कार्ड त्यांनी सिमॅक्स करून घेतलेले आणि ते सिमॅक्स करून ते कार्ड राजेश चक्कर हे यूज करत आहेत आणि यूज कर म्हणजे यूज तर करता करतात आणि जे आमचे जे शिवसैनिक आहेत माझे जे आमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना चुकीची अश्लील आणि लाजास्पद असे मेसेजेस ते फॉरवर्ड करत आहेत कोणाकडनं म्हणजे माझ्याकडनं म्हणजे असं ते ते करतायत पण असं वाटतंय की ते माझं कार्ड यूज करत असल्यामुळे कार्य कार्यकर्त्यांमध्ये असं केलं की ते मी पाठवते पण हे असं काहीही घडलेलं नाही हे जे करत आहेत हे सगळं राजेश चक्कर करत आहेत आणि जे माझं जुनं कार्ड आहे ते ते यूज करत आहेत राजेश चक्कर तर मला असं वाटतं की त्यामुळेच हे दोन्ही पण त्यांचे फोन सिम कार्ड आज जप्त व्हायला पाहिजे आणि मी ते पी ए साहेबांना सांगितलेलं नाही तर मग आवाज जर नाही झालं तर आम्ही तात्काळ आज त्यांना स्वत आम्ही सर्वजण जाऊन त्यांच्या घरी त्यांना अटक करायला आणि जे काही म्हणजे जे काही गोष्टी घडल्यात या दोन वर्षामध्ये की ते मला समोर आल्यात ना माझ्या की ते एक प्रकारचे ड्रग्स साइड इफेक्ट म्हणजे ते ड्रग्स घेतात ट्रायमाडॉल हे नाव आहे त्याचं तुम्ही सर्च पण करू शकता आणि डायझापॅम इंजेक्शन आपलं डायझेफेम टॅबलेट्स आणि ड्रायमाडॉल इंजेक्शन हे त्यांना रोजचे दोन तीन असे इंजेक्शन त्यांना लागतात आणि ते इंजेक्शन घेऊन ते डायझेफेमचे टॅबलेट्स खाऊन त्यांच्या डोक्यावरती असा म्हणजे परिणाम झालेला आहे ते परिणाम म्हणजे असे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे त्यांचं त्या इंजेक्शनामुळे पूर्ण त्यांच्या शरीरावरती परिणाम झाला आणि ते असं काही पण म्हणजे चुकीचं काही पण दिशाभूल करणारे मेसेजेस त्यांनी सर्वांना फॉरवर्ड केलेले आणि काल पण त्यांनी माझ्याबद्दल म्हणजे आमचे जे कौटुंबिक जे फोटोज होते ते फोटोज त्यांनी काल आपल्या सी एम साहेबाची शिवसेना त्यानंतर राजेश भैया जामकर यांच्यामध्ये त्यांनी ते शेअर केले होते फोटो आणि त्याखाली असं लिहिलं होते की हे सगळं आमचं प्लॅन आहे वगैरे वगैरे जे बोल काही बोलले ते प्लॅन वगैरे हे काहीही नाहीये काहीच नाही हे प्लॅन वगैरे काहीच नाहीये हे फक्त त्यांचे स्वतःला म्हणतात ना केविलवाला प्रयत्न म्हणतात ना स्वतःला वाचवण्यासाठी हा त्यांचा प्रकार चालू आहे गेल्या पाच ते सहा दिवसापासून तेवढंच मला तुम्हाला सांगायचं आणि आपल्या तालुक्यामध्ये दोन वर्षापासून म्हणजे दोन वर्षाखाली त्यांची कधीतरी मुख्यमंत्री साहेबांशी भेट झालेली असणार तर त्याच फोटोचा दुरुपयोग ती करतात म्हणजे तेच तेच फोटो तेच तेच फोटो ते सर्व आपल्या सरपंच लोकांना सगळ्या कार्यकर्त्यांना दाखवत असतात आणि असं म्हणतात की मी यांच्या खूप जवळच आहे माझे घनिष्ठ संबंध आहेत वगैरे वगैरे हे असं काहीही नाहीये तसं काहीच नाही आणि तेच फोटो दाखवू दाखवू सर्व सरपंचांना सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी गणवलेलं आहे असं गणवून एक पन्नास लाखाच्या वर त्यांच्या जवळ म्हणजे लोकांचे पैसे असतील का ते मी त्यांना तुम्हाला मी कामं आणून देतो मी तुम्हाला असं करतो तसं करतो असं म्हणून त्यांनी बऱ्याच लोकांचे पैसे घेतलेले हो सर्व आपल्या सरपंच लेखी स्वरूपात नाही पण सरपंच आपल्या सोबत आहेत आणि भरपूर सरपंच आहेत गाडी सुद्धा त्यांची घेऊन गेलेली आहे तुम्हाला माहिती राजेश शेकर यांची गाडी सुद्धा घेऊन गेली काही सरपंच हे करून आणि त्याच्यानंतर म्हणजे सर्वांना असंच सांगायचं की मी तुम्हाला काम आणून देतो हे करतो हे काम वगैरे हो काहीच आणायचं नाही फक्त लोकांकडून पैसे घ्यायचे इथेच म्हणता जाल इथेच कुठेतरी फिरून यायचं आणि घरी येऊन बसायचं आणि हे प्रकार पण मला काही माहिती नव्हता ज्यावेळेस सरपंच घरी यायला लागले त्यावेळेस हे मला सगळं कळालं की आणि सरपंच लोकांनी मला सांगितलं की वहिनी हे असंच चालू आहे मग ते सगळं मला कळाल्याच्या नंतर मी त्यांच्यापासून विभक्त झाले कारण की म्हणतात ना की नवरा जरी असला तरी माफ नाही करायला पाहिजे बरोबर आहे त्याच्यासाठी नाही चुकीला माफीच नाही आणि त्यानंतर फेटून आलेली आपल्या घोरबोट साहेबांना भेटले आणि पीएंना सुद्धा भेटले आणि लोकडे मॅडमना सुद्धा मी भेटले फक्त मी गुन्हा दाखल केला आणि ते म्हणतात ना की संयम हा मला ठेवायचा होता चार ते पाच दिवस मला पाहिजे होतं की काय करतात आणि मला त्या राजेश चक्करचं पण पाहिजे होतं की ते या पाच सहा दिवसामध्ये काय करतो को एवढं केल्याच्या नंतर पण त्याचं हे चालूच आहे ना तर आज आमचं म्हणणं म्हणजे पी ए साहेबांना हे आहे की आज त्यांना तात्काळ अटक करायला पाहिजे आणि आज आम्ही ते करू आणि जर नाही जर नाही जर नाही झालं तर आम्ही एक आम्ही पण एक शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आणि मी पण एक शिवसेनेची वाघी आहे तर आज मी त्यांना जे आहे कायदा आम्ही हातात घेऊ आलो काही कार्यकर्ते आहेत आमचे म्हणजे ते शिवसैनिक आहे तर मला असं वाटतं की राजेश चक्क्र जे आहेत ते म्हणतात की तुम्ही असं काम करतात तुम्ही तसं काम करतात तुम्ही इथे तिथे झाडू मारणार आहे वगैरे जे काही बोलले तर मला त्या राजेश चक्रेला अजून एक सांगायचं की आमचे जे काम करणारे जे शिवसेनिक आहेत हो ते दुसऱ्याचे इथे कामाला जातात ते सगळं आम्हाला मान्य आहे पण ते स्वतःच्या हाताने काम करून स्वतःच्या मेहनतीचं ते खातात कोणाचं ना लुबाडून नाही खात तुमच्यासारखं हे मला त्यांना एक सांगायचं आहे आणि नुकत्याच काही दिवसामध्ये एक ते दोन महिन्यामध्ये त्यांना लगेचच फाकतीचे कागद पण पोचून जातील हे एक त्यांना मला सांगायचं आहे आणि माझं म्हणणं हे आहे की माझे जे काही आमचे जे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही इथे जबाबदार धरले जाऊ नये शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर या नात्याने आज आमच्या महिला तालुकाप्रमुख स अक्षता पाटील यांनी दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल केला होता त्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीबद्दल व त्या गुन्ह्याच्या पुढील तपासाबाबत माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद बोलावलेली आहे आज आम्ही संपूर्ण जिंतूर तालुक्यातील पदाधिकारी त्याचसोबत संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक सर्वजण आमच्या या महिला तालुका प्रमुख आहेत सौ अक्षता पाटील यांच्यासोबत संपूर्ण ताकदीने आमचा पक्ष त्यांच्यासोबत उभा आहे हे मी तुम्हा सर्व पत्रकार बंधूंना सांगतो जर आरोपी या प्रकरणातील आरोपी राजेश तातेराव चक्कर यांना चोवीस तासाच्या अटक नाही झाली तर आम्ही सर्व शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक त्यांना आमचा शिवसेनेचा जो झटका असतो आमच्या शिवसेनेचा जो आम्ही आम्हाला वाघ म्हटलं जातं त्या वाघाची डरकाळी काय असते ते का आज आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दाखवून दिली त्याचबरोबर जर आरोपी पोलीस प्रशासनाला सापडत नसेल तर आम्ही पूर्ण पदाधिकारी आहेत त्यात आमच्या महिला पदाधिकारी आहेत आमच्या महिला तालुका प्रमुख आहेत महिला शहर प्रमुख आमचे शहर प्रमुख आहेत युवा शहर प्रमुख आहेत इतर सर्व पदाधिकारी आहेत सर्कल प्रमुखसुद्धा आहेत आमचे आम्ही सर्व पदाधिकारी मिळून त्याचा शोध घेऊ आणि त्यांना तुमच्याच्याने जमत नसेल तर आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेऊन हजर करू ही आमच्या पक्षाची अधिकृत भूमिका आहे जय हिंद जय महाराष्ट्र